छान. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला मुलगा आणि मुलगी, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग याच्याबद्दल बघायचं आहे. मुलांना सुरुवात करून द्यायची आपल्याला. पुल्लिंग पुरुषवाचक शब्द, स्त्रीलिंग स्त्रीवाचक शब्द या ठिकाणी आपण बघूया. मित्रांनो, आपण ज्यावेळेस बोलतो तो मुलगा, मुलगा असेल तर आपण म्हणतो तो, तो, तो. आणि मुलगी असेल तर आपण म्हणतो ती, ती, ती. या ठिकाणी आपण काही शब्द या बघा. तो मुलगा, तो मुलगा, लगेच इकडं ती मुलगी, तो मुलगा. मुलगी असेल तर ती मुलगी. पुढे जाऊया. तो बैल, तो बैल. आणि गाय असेल तर ती गाय, ती गाय. रेडा असेल तर तो रेडा, तो रेडा. आणि म्हैस असेल तर ती म्हैस, ती म्हैस. कावळा असेल तर तो कावळा, तो कावळा. आणि चिमणी असेल तर, कारण चिमणी काय मग मुलगी, ती चिमणी, ती चिमणी. पक्ष्यांमध्ये चाललंय. आणि इथं तो कुत्रा, कुत्रा मागे लागला त्याला, तो कुत्रा भुंकतोय, तो कुत्रा. आणि मांजर असेल तर काय म्हणतो आपण? ती मांजर, ती मांजर. या प्रकारे खूप सारे आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये पुल्लिंग शब्द आहेत, स्त्रीलिंग शब्द आहेत. आपण शोधायचे, शोधायचे आणि या प्रकारे लिहायचं. पुल्लिंगी शब्द पुरुषवाचक शब्द असतील तर तो लावायचं, स्त्रीवाचक शब्द स्त्रीलिंगी शब्द असतील तर ती लावायचं. आणि खूप सारे शब्द बनवायचे आहेत. कोण कोण बनवणार?